सध्या संपूर्ण देशामध्ये एक प्रकरण खूप जोरदार गाजताना दिसतंय. ते प्रकरण म्हणजे राहुल गांधीवर भाजपचे तीन खासदारांनी मारहाणीचा आणि धक्काबुक्कीचा आरोप लावलाय. त्यातले पहिले म्हणजे सारंगी, दुसरे मुकेश राजपूत आणि तिसरी म्हणजे नागालँडची एक महिला खासदार आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण मुकेश राजपूत नक्की कोण आहेत आणि त्यांची राजकीय कारकिर्दी काय आहे, त्यांनी राजकारणात कसा प्रवेश केलाय याबद्दलची डिटेल माहिती बघून घेणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. पन्नास वर्षाचे मुकेश राजपूत उत्तर प्रदेशाच्या फरुखाबाद लोकसभा मतदारसंघातून तीन वेळा थेट संसदेमध्ये गेले. लोध समाजातून येणारे मुकेश दोन हजार चौदा पासून संसदेमध्ये सातत्यानं निवडून येत आहेत, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ते फक्त दोन हजार सहाशे अठ्याहत्तर मताच्या फरकाने जिंकले. इंडिया युतीचे समाजवादी पक्षाचे नेते नवल किशोर यांनी त्यांना जोरदार आव्हान दिले. मुकेश राजपूत यांना उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंह यांनी खऱ्या अर्थानं राजकारणात पुढे आणलं. दोन हजार नऊ मध्ये कल्याण सिंह यांनी भाजप सोडलं तेव्हा मुकेश यांनीही पक्षाला राजीनामा दिला. त्यानंतर कल्याण सिंह यांनी जनक्रांती पार्टीत मुकेश यांना उपाध्यक्ष बनवलं. दोन हजार चौदा मध्ये फरुखाबादमध्ये मुकेश यांच्यासमोर काँग्रेसचे सलमान खुर्शीद आणि समाजवादी पक्षाचे रामेश्वर सिंह यांचं मोठं आव्हान होतं. मुकेश यांनी तेव्हा एकेचाळीस टक्के मत मिळवत विजय मिळवला होता. संसदेत येण्याआधी दोन हजार ते दोन हजार बारा दरम्यान मुकेश यांनी दोन वेळा फरुखाबादमध्ये जिल्हा पंचायत अध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. निवडणूक आयोगाने दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्यावर एकही गुन्हेगारी तक्रार दाखल झालेली नाही. त्यांच्याकडे जवळपास दहा कोटी रुपयाची संपत्ती आहे. एकंदरीतच मुकेश राजपूत यांची संपत्ती, त्यांचा राजकीय प्रवास आणि त्यांनी राजकारणामध्ये कसं पाऊल ठेवलं याबद्दलची आपण डिटेल माहिती जाणून घेतली आहे. आता याबद्दल नक्की तुम्हाला अजून काय वाटतं? राहुल गांधी यांच्यावर जे आरोप लागले त्यामध्ये नक्की चूक कोणाची, राहुल गांधीची की मुकेश राजपूत यांची? मुकेश राजपूत यांच्याबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.